गेल्या काही दिवसांपासून कोल्हापुरातलं नांदणी गाव आणि या गावातली महादेवी उर्फ माधुरी हत्तीण याची अख्ख्या महाराष्ट्रात चर्चा आहे. कोल्हापूरच्या शिरोळ तालुक्यातील नांदणी गावच्या स्वस्ती श्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी संस्थान या जैन मठात महादेवी हत्तीणीचं गेल्या 30 वर्षांपेक्षा जास्त काळ वास्तव्य होतं. पण पेटा संस्थेनं दाखल केलेल्या तक्रारीनंतर महादेवी हत्तीणीची रवानगी गुजरातमधील Vantara प्राणी कल्याण केंद्रात करण्याचा निर्णय उच्च न्यायालयानं दिला. पुढं सर्वोच्च न्यायालयानं हा निकाल कायम ठेवण्यात आल्यानं महादेवीची रवानगी वनतारामध्ये करण्यात आली. त्यावेळी महादेवीसाठी अख्खं नांदणी गाव भावूक झाल्याचं दिसून आलं. मग वनताराचे मालक अंबानींच्या जिओवर बहिष्कार टाकण्याचा निर्णयही घेण्यात आला. फक्त नांदणी गावच नाही तर अख्ख्या कोल्हापुरातून महादेवी हत्तीणीसाठी लोकांनी तीव्र भावना व्यक्त केल्या. लोकप्रतिनिधी यामध्ये लक्ष घालत नसल्याची खंतही गावकऱ्यांनी व्यक्त केली आणि मग कोल्हापूरचं राजकारण महादेवीभोवती फिरायला सुरुवात झाली. विरोधकांसह सत्ताधारी आमदार खासदारांनी महादेवीला नांदणीत परत आणण्यासाठी प्रयत्न सुरू केले. काही पुढाऱ्यांनी सह्यांची मोहीम हाती घेऊन हत्तीणीला परत आणण्यासाठी प्रयत्न केले. याचाच पुढचा भाग म्हणून सत्ताधारी आमदार खासदारांच्या प्रयत्नातून शुक्रवार 1 ऑगस्टला वनताराचे CEO आणि त्यांची टीम कोल्हापुरात आली. जैन मठाच्या मठाधिपतींसोबत त्यांची बैठक झाली. या बैठकीत नक्की काय झालं, वनताराच्या CEOंचं म्हणणं काय आणि महादेवी नांदणीत परत येणार का, त्याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानंतर 28 जुलैला महादेवी हत्तीणीची Vantara इथं पाठवणी करण्यात आली. यावेळी जैन मठाच्या मठाधिपतींसह अख्खं नांदणी गाव रडत होतं. इतकंच नाही तर महादेवी हत्तीणीच्या डोळ्यांतून सुद्धा अश्रू वाहत असल्याचं पाहायला मिळालं. हे सगळं दृश्य अंगावर काटा आणणारं होतं. मग गावकऱ्यांनी आपल्या महादेवीला परत आणण्यासाठी एक आगळी वेगळी मोहीम सुरू केली. महादेवीला ज्या वनतारामध्ये पाठवण्यात आलं त्या वनताराचे मालक अंबानींच्या जिओवर बहिष्कार टाकायला गावकऱ्यांनी सुरुवात केली. आमच्या महादेवीला तुमचे मालक घेऊन गेल्यामुळं आम्हाला तुमचं सिम कार्ड नको असं जिओच्या कस्टमर केअरवाल्यांना गावकऱ्यांनी ठणकावून सांगितलं. त्याच्या ऑडिओ क्लिप्सही व्हायरल झाल्या. गावातल्या जवळपास 7,000 लोकांनी जिओचे सिम कार्ड एअरटेलला पोर्ट केल्याच्या बातम्याही आल्या. यामध्ये माजी खासदार राजू शेट्टींनीही आपलं जिओ कार्ड पोर्ट केल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला. आमचा हत्ती कायद्याला वाटेल तसा वाकवून आमच्या भावनांचा विचार न करता सत्तेचा वापर करून आमच्या हत्तीला नेण्यात आलं. पैशांच्या जीवावर रिलायन्स इंडस्ट्री दादागिरी करते, त्यामुळं आम्ही सगळ्यांनीच कार्ड बदलण्याचा सामूहिक निर्णय घेतल्याचं राजू शेट्टींनी जिओच्या कर्मचाऱ्यांना सांगितलं. तसंच महादेवीची वनतारामध्ये रवानगी झाल्यानंतर हा निर्णय म्हणजे एका बड्या उद्योगपतीच्या बालहट्टासाठी समाजाच्या भावनांवर कुरघोडी असल्याची प्रतिक्रिया शेट्टी यांनी दिली होती. त्यांच्या नेतृत्वात गावकऱ्यांकडून विराट मूक मोर्चाही काढण्यात आला होता. तर येत्या रविवारी नांदणीपासून कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत राजू शेट्टी आत्मक्लेश पदयात्रा काढणार आहेत. यानंतर कोल्हापुरातील काँग्रेसचे प्रमुख नेते आणि विधान परिषदेचे आमदार सतेज पाटील यांनीही याबाबत भूमिका घेतली.
30 जुलैला सतेज पाटील यांच्याकडून महादेवीला परत आणण्यासाठी सह्यांची मोहीम घेण्यात आली. एक स्वाक्षरी महादेवीला आपल्या घरी आणण्यासाठी या नावानं ही मोहीम सुरू करण्यात आली. सतेज पाटील यांनी गुरुवार 31 जुलैला नांदणी इथल्या मठाला भेट देत परिस्थितीचा आढावा घेतला. त्यावेळी त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. गेल्या अनेक वर्षांपासून याबाबत कोर्टात केस सुरू होती, पण आता हे वेगळ्या पद्धतीनं काहीतरी षडयंत्र सुरू असल्याचं मला वाटायला लागलंय. पेटानं HPCकडं अर्ज केला आणि त्या अर्जातच सांगितलं की हा हत्ती गुजरातला हलवला पाहिजे. इथूनच शंकेला सुरुवात होते. 21 जुलैला माझ्याकडं पहिल्यांदा नांदणीचं शिष्टमंडळ आलं, त्याचवेळी मी माझी भूमिका घेतली होती. आमची भूमिका ही समाज, हत्ती आणि मठाच्या बाजूने आहे. त्यासाठी आम्ही आता सह्यांची मोहीम हाती घेतली आहे. त्याला लाखो लोकांनी देशभरातून प्रतिसाद दिलाय. त्यामुळे या सह्यांच्या माध्यमातून आम्ही राष्ट्रपतींना निवेदन देणार आहोत आणि आम्हाला आमचा हत्ती परत द्यावा अशी मागणी करणार असल्याचं सतेज पाटील यांनी म्हटलं. गुरुवारी रात्री सतेज पाटील यांनी ट्विट करत महादेवी हत्तीणीला परत आणण्यासाठी 24 तासात 1,25,353 लोकांनी सह्या केल्याचं सांगितलं. शुक्रवारी रात्री 8 वाजेपर्यंत ही सह्यांची मोहीम सुरू राहणार आहे. नांदणी मठाचे स्वामीजी यांच्या हस्ते या सह्यांच्या सर्व फॉर्मचे शनिवारी सकाळी 10 वाजता नांदणीत पूजन होईल. शनिवार 2 ऑगस्टच्या दुपारी 1 वाजता कोल्हापुरातील रमणमळा पोस्ट ऑफिसमधून स्पीड पोस्टद्वारे हे सर्व फॉर्म राष्ट्रपती कार्यालयाकडे पाठवण्यात येतील असं सतेज पाटील यांनी जाहीर केलं. एकीकडे या सगळ्या गोष्टी होत असतानाच सत्ताधारी खासदारांकडूनही महादेवीला परत आणण्यासाठी प्रयत्न सुरू झाल्याचं पाहायला मिळालं. भाजप खासदार धनंजय महाडिक यांनी महादेवी हत्तीणीला परत आणण्यासाठी केंद्रीय वनमंत्री भूपेंदर यादव यांना एक निवेदन सादर केलं. महादेवीला परत आणण्यासाठी आपण सगळे प्रयत्न करणार असल्याचं महाडिकांनी म्हटलं. यावेळी कायदेशीर पर्याय तपासून शक्य ते सगळे प्रयत्न करू असं आश्वासन त्यांना केंद्रीय वनमंत्र्यांकडून देण्यात आलं. तर धनंजय महाडिक यांचे चिरंजीव कृष्णराज महाडिक यांनीही याबाबत भूमिका मांडली. त्यांनी जैन मठाला भेट देऊन मठाधिपतींशी संवाद साधला. तसंच माधुरी हत्तीच्या आठवणी अजूनही जिवंत आहेत. माधुरीचं मठाशी नातं केवळ प्राण्यापुरतं मर्यादित नसून ती श्रद्धा आणि माणुसकीचं प्रतीक होती. तिला परत आणण्यासाठी सगळ्यांची इच्छाशक्ती इतकी प्रबळ आहे की ती परत येणारच आहे असं कृष्णराज महाडिक यांनी सांगितलं. यासोबतच शरद पवार गटाचे माजी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनीही नांदणी मठाला भेट दिली. यावेळी प्रतिक्रिया देताना त्यांनी सरकारनं या मठाच्या बाजूनं आणि हत्ती इथं राहावा यासाठी स्पष्टपणे भूमिका घेणं गरजेचं आहे. सरकारनं सकारात्मक भूमिका घेतली असती तर हा प्रसंग टळला असता. सुप्रीम कोर्टाकडून सकारात्मक निकाल मिळाला नसेल तरी राष्ट्रपतींनी यात हस्तक्षेप केला तर न्याय मिळू शकेल अशी आमची अपेक्षा आहे असं जयंत पाटील यांनी म्हटलं.
दरम्यान या सगळ्यात हातकणंगलेचे शिंदे गटाचे खासदार धैर्यशील माने यांनी खासदार श्रीकांत शिंदे यांची दिल्लीत भेट घेत याबद्दल माहिती दिली. तसंच जैन समाजाच्या शिष्टमंडळानं कोल्हापूर दौऱ्यातही श्रीकांत शिंदेंना याबाबत माहिती दिली होती. त्यानंतर थेट वनताराच्या अनंत अंबानींशी संपर्क साधत श्रीकांत शिंदेंनी या सगळ्याची पार्श्वभूमी सांगितली. त्यानंतर वनताराचे CEO आणि मी स्वतः नांदणी मठाला भेट देणार असल्याचं धैर्यशील मानेंनी सोशल मीडियाद्वारे सांगितलं. त्यानंतर शुक्रवारी दुपारी वनताराचे CEO Vihaan करणी आणि त्यांच्या टीमसह खासदार धैर्यशील माने आणि धनंजय महाडिक हे कोल्हापुरात दाखल झाले. कोल्हापूर विमानतळावर असताना तिथं पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्याशी त्यांनी चर्चा केली. कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याची भीती असल्यानं त्यांनी नांदणीत जाऊ नये अशी विनंती त्यांना पोलीस प्रशासनाकडून करण्यात आली. त्यामुळं नांदणीच्या मठाचे मठाधिपती जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामींना कोल्हापुरात बोलावण्यात आलं. त्यानंतर मठाधिपती आणि वनताराचे CEO Vihaan करणी यांच्यात दुपारपर्यंत चर्चा झाली. जिल्हाधिकारी कार्यालयात ही बैठक पार पडली. नांदणी मठाचे महाराज आणि वनताराचे CEO यांच्यात झालेल्या बैठकीत मठाची हत्तीण वनतारात नेण्यामध्ये आपली कोणतीही भूमिका नाही, जे काही झालंय ते सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर झाल्याचं वनताराच्या CEOंनी म्हटलं. त्यामुळं जर सर्वोच्च न्यायालयाचे आदेश आले तर वनताराकडून माधुरी हत्तीण परत देण्यात येईल. नांदणी मठानं सर्व कायदेशीर बाबी पूर्ण कराव्यात, वनतारा त्यासाठी सर्व ते सहकार्य करेल. हवं असल्यास नांदणीच्या मठामध्ये वनताराचे एक युनिट सुरू करू अशी भूमिका वनताराच्या CEOंनी बैठकीत मांडली. दरम्यान या बैठकीनंतर मठाधिपती तिथून नाराज होऊन बाहेर पडल्याच्या चर्चा झाल्या. प्रसारमाध्यमांशी कोणताही संवाद न साधता मठाधिपती तिथून निघून गेले. तेव्हा जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर माधुरी हमारी जान है अशी घोषणाबाजीही गावकऱ्यांकडून करण्यात आली होती. या बैठकीनंतर राज्याचे आरोग्यमंत्री आणि कोल्हापूरचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी माध्यमांशी संवाद साधला. महादेवी हत्तीणीला वनतारात नेल्यावर कोल्हापूरच्या दोन्ही खासदारांनी केंद्रीय वनमंत्र्यांबरोबर संपर्क केला. त्याचबरोबर वनताराच्या सर्व संबंधित CEO आणि त्यांच्या अधिकाऱ्यांना सुद्धा विनंती केली. त्यानंतर नांदणीचे मठाधिपती आणि वनताराचे CEO यांची बैठक झाली. या बैठकीत सकारात्मक चर्चा झाली. या तासभराच्या चर्चेत दोन्ही बाजूनं आपल्या आपल्या पद्धतीनं भूमिका स्पष्ट करण्यात आल्या. आपल्या सगळ्या कोल्हापूरकरांच्या भावना वनताराला दोन्ही खासदारांनी सांगितल्या. त्यानंतर त्यांचं म्हणणं इतकंच आहे की सुप्रीम कोर्टाच्या आदेशानं आपल्याकडची महादेवी हत्तीण त्यांच्याकडं सुपूर्द झाली, याच्यापेक्षा त्याच्यातला त्यांचा रोल शून्य आहे. वनताराच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की आपण या संदर्भात सुप्रीम कोर्टातल्या ज्या काही लीगल प्रोसेस असतील त्या लीगल प्रोसेस करा, त्याला अपेक्षित सहकार्य करण्याची जबाबदारी वनतारातल्या सगळ्या यंत्रणेची आहे. आता भाग दुसरा आहे की या सगळ्यात आपल्या सगळ्यांना अपेक्षित आहे की कोणत्याही परिस्थितीत आपली महादेवी हत्तीण परत यायला पाहिजे. सगळ्या जनमानसांची भावना लक्षात घेऊन शासनाच्या माध्यमातून आम्ही सगळे सुप्रीम कोर्टात ताकदीनं प्रयत्न करतोय. पण जेव्हा एखाद्या गोष्टीत सुप्रीम कोर्ट निर्णय घेतं तेव्हा फक्त जनभावना महत्त्वाची नसते, जनभावने इतकीच लीगल प्रोसेसही महत्त्वाची आहे. लीगल प्रोसेस करणंही गरजेचं आहे असं आबिटकरांनी स्पष्ट केलं. एकंदरीतच आता महादेवी हत्तीणीला परत आणण्यासाठी गल्लीपासून दिल्लीपर्यंत वेगानं सूत्र हलल्याचं पाहायला मिळतंय. पण यासोबतच स्थानिकांमध्ये लोकप्रतिनिधींबाबत नाराजीचा सूर असल्याची चर्चाही आहे. महादेवी हत्तीणीबाबत कोल्हापुरातल्या पुढाऱ्यांनी सुरुवातीपासून ठाम भूमिका न घेतल्याचं गावकऱ्यांचं म्हणणं आहे. याबाबत राजू शेट्टी सोडले तर स्थानिक नेते, आमदार, खासदार आणि राज्य सरकारनं सुरुवातीला मौनव्रत पाळल्याचे आरोप झाले. पण आता हा मुद्दा फक्त हत्तीणीपुरता मर्यादित राहिला नसून तो लोकभावनेचा विषय झाल्यानं यावरून राजकीय डाव साधण्यासाठी पुढाऱ्यांनी हालचाली सुरू केल्याची टीकाही केली जाते. आता महादेवीला परत आणण्यात कायदेशीर अडथळा मोठा आहे, कारण हा निकाल सुप्रीम कोर्टाकडून देण्यात आलाय. आता राष्ट्रपतींना यात हस्तक्षेप करण्याची मागणी करण्यात येत असल्यामुळं याबाबत वेगळा निर्णय होण्याची आणि महादेवी परत येण्याची आशा व्यक्त केली जाते. तुम्हाला या सगळ्याबाबत काय वाटतं? महादेवीला परत आणणं शक्य आहे का? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.